नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण कोजागिरी पौर्णिमेचे काही उपाय व तोडगे पाहणार आहोत. त्यापैकी पहिला आहे आपली मानसिक शांतता व नैराश्य कमी करण्यासाठी उपाय. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री आपण आपल्या टेरेसवर किंवा अंगणामध्ये किंवा बाल्कनीमध्ये छान असं केशर घालून गोड दूध तयार करायचे आहे. त्यामध्ये चंद्राचा प्रकाश पाहायचा व त्यानंतर ते दूध संपूर्ण कुटुंबांनी प्यायचं आहे. यामुळे आपल्याला मानसिक शांतता लाभते, आपले आरोग्य सुधारते, तसेच लक्ष्मी देवीची कृपादृष्टी देखील आपल्यावर राहते. दुसरा उपाय आहे लक्ष्मी देवीची पूजा. या दिवशी म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी मातेची पूजा करायची आहे. ओम ह्रीम श्रीम क्लीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जवळपास 108 वेळा जप करायचा आहे. शक्य असल्यास पंचामृताचा नैवेद्य महालक्ष्मी मातेला पूजा करून दाखवायचा आहे. तिसरा उपाय आहे धनप्राप्तीसाठी उपाय. तर यासाठी सामान्य पद्धतीने आपण जे कोजागिरी पौर्णिमेला जागरण करतो तसं जागायचं आहे. त्यानंतर पांढरा कपडा खाली अंथरून त्या पांढऱ्या कपड्यावर बसून आपल्याला श्रीसूक्त आणि लक्ष्मी सूक्त वाचायचं आहे. त्यानंतर लक्ष्मीपूजनानंतर घरातील सर्व कोपऱ्यांची पूजा करून गंध, फूल, अक्षदा वाहायच्या आहेत व लक्ष्मी मातेचा जप करायचा आहे. चौथा उपाय असा आहे, आपले सौंदर्य वाढवण्यासाठी व आपल्या तेजासाठी हा उपाय आहे. आपण रात्री चंद्राच्या प्रकाशात बसून दूध बनवल्यानंतर त्या दुधाजवळ बसून ओम चंद्राय नमः, ओम चंद्राय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. मग चंद्राची पूजा करून ते केशरयुक्त दूध सर्वांनी प्यायचे आहे. चंद्र म्हणजे प्रकाशित असतो. चेहऱ्यावर चंद्रप्रकाशात ठेवलेले दूध लावल्यास आपले सौंदर्य वाढते असे मानले जाते. पाचवा उपाय आहे राहू केतूचे दोष तसेच असलेले ग्रहबाधा निवारण करण्यासाठी उपाय. रात्री आपण जे दूध बनवणार आहोत त्या दुधामध्ये थोडे केशर टाकून ते केशर टाकून मिक्स केलेले दूध एखाद्या शिवाच्या मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगावर त्या दुधाचा अभिषेक करायचा आहे व ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा ओम सोमाय नमः या दोन मंत्रांचा जप करायचा आहे. सहावा उपाय आहे आपल्या व्यापारामध्ये वाढ होण्यासाठी किंवा आपल्या नोकरीमध्ये आपल्याला यश येण्यासाठी हा सहावा उपाय आहे.
एखाद्या झाडाखाली लक्ष्मी मातेचा फोटो ठेवायचा आहे व तेथे दिवा लावायचा आहे. तसेच 11 सुपाऱ्या व 11 कमळाच्या फुलांच्या पाकळ्या लक्ष्मी मातेच्या त्या फोटोवर व्हायच्या आहेत व त्यावरती मंत्र जप करायचा आहे. ओम श्री श्रीये नमः हा मंत्र 108 वेळा जप करायचा आहे. सातवा उपाय आहे बाळप्राप्ती किंवा संतान सुखासाठी, ज्याला संतान प्राप्ती नाही त्याच्यासाठी हा सातवा उपाय आहे. रात्री चंद्राला दूध व अक्षदा अर्पण करायच्या आहेत व एका ग्लासामध्ये दूध घेऊन त्यामध्ये केशर वेलची टाकून ते दूध चंद्राच्या प्रकाशामध्ये पुन्हा एकदा ठेवायचे आहे व नवदाम्पत्यांनी एकत्र येऊन त्या ग्लासातील दुधाचे सेवन करायचे आहे. आठवा व शेवटचा उपाय आहे कर्जातून मुक्तीसाठी उपाय. रात्री चंद्राला गोड दूध अर्पण करायचे आहे. गोड दुधाचा नैवेद्य चंद्राला दाखवायचा आहे व त्यानंतरून कर्जमुक्तीसाठी जो मंत्र असतो तो मंत्र आहे ओम ऋणमुक्ताय नमः. ओम ऋणमुक्ताय नमः हा कर्जमुक्तीचा जप 21 वेळा जपायचा आहे. हे नियमित केल्यास कर्जाचे ओझे देखील आपले कमी होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा व शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.